नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ISRO या संस्थेविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ISROचे नवीन अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन झालेले आहे. 14 जानेवारी 2025 पासून त्यांचा कार्यकाळ सुरू होणार आहे. डॉक्टर व्ही नारायणन ISROचे 11वे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो. ते पुढील 2 वर्षे या पदावर असतील. डॉक्टर व्ही नारायणन हे रॉकेट आणि स्पेस क्राफ्ट ऑपरेशनचे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. आता आपण ISRO विषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर ISROचं पूर्ण नाव आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. लक्षात असू द्या मित्रांनो. स्थापना 15 ऑगस्ट 1969 रोजी झाली. मुख्यालय बेंगळुरू, कर्नाटक येथे आहे. संस्थापक आहे विक्रम साराभाई. आणि ISRO या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान. पालक संस्था आहे अंतराळ विभाग. ISROचे अध्यक्ष, आतापर्यंतचे आपण ISROचे पूर्ण अध्यक्ष पाहणार आहोत. तर विक्रम साराभाई हे 1969 ते 71 पर्यंत अध्यक्ष होते. MG Menon हे जानेवारी ते सप्टेंबर 1972 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. सतीश धवन 1972 ते 84 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. उडुपी रामचंद्र राव 1984 ते 1994 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. के कस्तुरी रंगन 1994 ते 2003 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. जी माधवन नायर 2003 ते 2009 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. के राधाकृष्णन 2009 ते 2014 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. AS Kiran Kumar 2015 ते 16 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. के सिवान 2018 ते 22 पर्यंत ISROचे अध्यक्ष होते. एस सोमनाथ 15 जानेवारी 2022 ते 13 जानेवारी 2025 पर्यंत ISROचे अध्यक्ष आहे. त्यानंतर 11वे डॉक्टर व्ही नारायणन 14 जानेवारी 2025 पासून यांचा कार्यकाळ सुरू होणार आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात असू द्या. MGK Menon यांचा कार्यकाळ सर्वात कमी 9 महिने होता. सतीश धवन यांनी सर्वाधिक काळ 12 वर्षे अध्यक्षपद भूषवले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, सर्वात कमी कार्यकाळ MGK Menon यांचा होता आणि सर्वाधिक काळ सतीश धवन यांचा होता. लक्षात असू द्या मित्रांनो. तर हे होती मित्रांनो ISRO या संस्थेविषयी महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.